आज आपण प्रतिभा फिरोदिया's किचनमध्ये हिरवं वाटाण्यापासून मस्तपैकी चटक मटक तिखट पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. होतं काय, आता थंडीच्या दिवसात बाजारात भरपूर हिरवे वाटाणे आलेले आहेत आणि हा हिरवा वाटाणा आहारात ठेवणं आपल्याला खूप गरजेचं आहे. तर का अहो, हिरव्या वाटाण्यापासून तुमचं अतिरिक्तचं जे वजन वाढलेलं असतं ते कंट्रोलमध्ये राहतं, तुमची हाडं मजबूत होतात. शिवाय या दिवसात केस गळती तर बऱ्याच जणांना, आजकालच्या मुलांना केस गळतीचे प्रॉब्लेम खूप आहेत. तर हे आहारात ठेवले तर केस गळती कमी होते, तुमचं हृदयाचं शक्ती वाढते, शिवाय तुमच्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल कमी होतं. एकूण काय, हे तुम्हाला पूर्ण बॉडीला आहारात ठेवल्यामुळे याची मदतच होते. हां, फक्त एकच आहे की आहार किती ठेवायचा त्याला मर्यादा आहे. तुम्ही थोडं म्हणजे मर्यादेतच खा, अतिरिक्त खाल्लं तर आपल्याला त्याचे नुकसान पण आहे. तर चला आज आपण पुरी कशी बनवायची ते पाहूया. मटर पुरी बनवण्यासाठी मी नेहमी भाजीची वाटी दाखवते, त्यापेक्षा थोड्या मोठ्या वाटीने एक वाटी ताजे मटर घेतलेले आहेत. हे आणताना तुम्ही शेंग खाऊन पाहायची, गुळमट जर व मटर असले तर तेच आणायचे, म्हणजे पुरीला खूप छान चव येते. त्यासोबत मी इथे हिरव्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या माझ्या तिखट आहेत, तुम्हाला किती तिखट आवडतं त्याच्यावर तुम्ही हे कमी जास्त प्रमाण करू शकता. त्यासोबत मी कोथिंबीर थोडी घेतलेली आहे. आलं मी सोलून तुकडे करून घेतलेत. काय होतं, आल्याला गाठी असतात, जर तुकडे केले तर आपलं ब्लेड मिक्सरचं खराब होत नाही. आणि शिवाय मी ह्या कोथिंबीरीच्या काड्या बारीक करून घेणार आहेत. आता त्यासोबतचा अगदी महत्त्वाचा मसाला म्हणजे हे दोन चमचे धने घेतलेले आहेत, दोन चमचे बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतले, अर्धा चमचा ओवा घेतला आहे आणि पाच सहा मिऱ्या घेतल्यात. हा मसाला घातल्याने पुरीला अतिशय छान चव येते. आता मी हे सर्व पदार्थ कच्चेच घेतलेत आणि सुरुवातीला हे आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. अशी जाडसर आपल्याला हे भरड करून घ्यायची आहे, म्हणजे ते मसाले पुरीमध्ये खाताना छान लागतात. हिरवी मिरचीचे मी तुकडे करून घेत आहे, हे आल्याचे पण तुकडे करून घेतलेले आहेत आणि ह्या कोथिंबीरच्या काड्या थोड्याशा चिरून घेत आहे. काय होतं आहे, थोड्याशा छोट्या छोट्या गोष्टी केल्या म्हणजे आपलं काम फार सोपं होत जातं आणि या कोथिंबीरच्या काड्यामुळे त्या पुरीला छान चव येते. वाटाणे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाण्याची गरज पडत नाही, पण वाटलंच तर एखादा चमचा पाणी तुम्ही टाकू शकता. एकदा फिरून झालं की चमच्याने थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गरज असेल तरच पाणी टाकायचं, गरज नसेल तर टाकायचं नाही आहे. हे वाटाणे मी चांगले मिक्सरवर फिरून घेतलेत, पण एखादा निबर वाटाणा असला तर आपण हे चेक करून घ्यायचं हाताने की वाटाणे कुठे राहिलेत का, असले तर ते बाजूला काढता येतात. पेस्ट चांगली बारीक करून घ्यायची आहे. अर्धी वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे.
आणि आपल्याला यामध्ये एक चमचा तेलाचं मोहन घ्यायचं आहे. मोहन मी थंडच घेतले. हा रवा यात मिक्स करायचा आहे. काय होतं, रवा फुलतो म्हणून यामध्ये अगोदर असा मिक्स केला म्हणजे चांगला फुलला जातो. कोथिंबीर मी धुवून स्वच्छ केली व एकदम बारीक चिरून घेतलेली आहे, त्यात काड्या येऊ द्यायच्या नाही आहेत. भाजीची वाटी नेहमी दाखवते, त्या वाटीने दीड वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पिठाने एक छान स्वाद येतो. अर्धा ते पाऊण चमचा धने पावडर घेतलेली आहे. थोडीशी हिंग पावडर घेतलेली आहे. आता आपण हिरवी मिरची वापरली त्याच्यामुळं आपल्याला लाल मिरचीचा वापर करायचा नाही आणि आपल्याला हिरव्या पुऱ्या पाहिजेत म्हणून अगदी थोडी आपल्याला थोडीशीच हळद पावडर घ्यायची आहे. पाव चमच्यालाही कमी मी हळद पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. या पुऱ्यांना खरी चव येते तर या मसाल्याने आपण जे धने जिरे ओवा बारीक करून घेतलेला आहे ते आपल्याला साधारण तीन चमचे घ्यायचे आहेत. थोडंफार उरलं तर तुम्ही दुसऱ्या पराठ्यामध्ये वगैरे टाकू शकता. आता इथे मी पाव चमचा सैंधव मीठ घेतलेला आहे आणि साधारण अर्धा ते पाऊण चमचा मी मीठ घेतलेला आहे. आता मिठाचा खारटपणा तुमचा किती आहे त्यावर हे पदार्थ कमी जास्त घेतले तरी चालतात. हे सगळे पदार्थ आपण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अहो, करायला तर अतिशय ही पुरी सोपी आहे. आता आपल्याला गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला नेहमी ज्या पोळ्या करतो त्याच्यापेक्षा थोडं घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मी काय केलं, आपण ज्यामध्ये वाटाणे बारीक केले त्या मिक्सरच्या भांड्यातच थोडं पाणी टाकून घेतलं म्हणजे आपलं वायाला पण काही जात नाही आणि भांडंही स्वच्छ होतं. त्यातलंच मी थोडं थोडं पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आमचूर पावडर अर्ध्या चमचा मी घेतली आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, पण याने चव छान येते. ते आपल्याला सुरुवातीलाच टाकायची होती, मी विसरले. हे अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे घट्ट आणि हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिट भिजून द्यायचं. म्हणजे काय होतं, त्याच्यामधले जो रवा असतो तो चांगला फुलतो आणि मग आपल्या मस्त पुऱ्या होतात. ते झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. आपलं हे पीठ आता चांगलं मस्तपैकी भिजलं आहे आणि शिवाय आता याला परत आपण असं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मळून घ्यायचं थोडंसं. आता एक असा उंडा घेऊन त्याला चांगला असं एकजीव मळून घ्यायचं आहे आणि गरज असेल तरच पिठाचा वापर करायचा आहे, गरज नसेल तर पीठ वापरायचं नाही आहे. तर जास्त पीठ वापरलं तुम्ही तर तेलामध्ये सगळं ते पीठ उतरलं जातं आणि तेल काळं होतं आपलं. हे पहा, अगदी मी थोडंसं पीठ लावलेलं आहे आणि आता ही पुरी आपण लाटून घेऊ.
एकीकडे मी मंद गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ह्या किनारी अशा दाबून घेतल्या म्हणजे पोळी लाटायला बरं पडतं. या पुऱ्या आपल्याला खूप जाड पण करायच्या नाही आणि अतिशय पातळ पण करायच्या नाही आहेत. आपण जशी पुरी करतो तशा पद्धतीच्या आपल्याला बनवायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीची पुरी आपली झाली पाहिजे. मी एक छोटं माझ्याकडे डबीचं झाकण आहे, मी ते घेतले. तुमच्याकडे असे किनारीचे ग्लास असेल तर ते घेऊ शकता. तर आपल्याला यांनी या गोल गोल पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने पुऱ्या केल्यामुळं आपलं काम लवकर होतं आणि पुऱ्या एकसारख्या होतात. राहिलेलं पीठ मी यामध्ये मिक्स करून परत याचे असेच उंडे करणार आणि हे सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहे. शक्यतो पुऱ्या अशा वेगळ्या वेगळ्या ठेवायच्या आहेत. या साधारण पंचावन्न ते साठ पुऱ्या झालेल्या आहेत. या पुऱ्या तळल्यानंतर माझ्याकडे ऑडी कंपनीचा युनिरॅप्स पेपर आहे, यावर मी या पुऱ्या काढणार आहे. या पेपर वापरल्यामुळे आपले भांडे बिलकुल तेलकट होत नाही. अतिरिक्तचं तेल असेल तर पेपरवर पडतं. शिवाय हा पेपर पर्यावरणपूरक आहे आणि याचं सहज विघटन होतो आणि रियूज पण आपल्याला याचा करता येतो. या पेपरची खरेदी करायची लिंक मी व्हिडिओच्या खाली देत आहे. आपल्या तेलाला खूप पण ताव आलेला नको आहे आणि फार एकदम कमी पण नको आहे. साधारण मीडियम तेल असलेल्या याच्यावर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्यात. जर जास्त ताव असेल तर पुऱ्या आतून कच्च्या राहतात आणि अगदी कमी गरम असेल किंवा फारच बारीक गॅस असेल तर पुऱ्या जास्त तेल पितात, हे लक्षात ठेवायचं. आत्ता ताव जास्त आल्यामुळं मी गॅस बंद केला आहे आणि परत तो चालू करणार आहे. आता हा आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आणि गरजेनुसार कमी जास्त गॅस करत राहायचा आहे आणि उलट्या पालट्या पुऱ्या करत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता सावकाश आपल्याला एक एक पुऱ्या टाकून अशा हलक्या हाताने दाबायच्या, म्हणजे त्या पुऱ्या फुलतात आपल्या. येथे मी घाण्याचं तेल वापरत आहे. या पुऱ्या दोन्ही बाजूनी आलटी पलटी करत तळायच्यात, म्हणजे त्या कुठेही कच्च्या राहत नाहीत. गरजेनुसार मी गॅस कमी जास्त करून घेत आहे. पुऱ्या दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळल्यात त्या आपण काढून घ्यायच्या आहेत. सोडताना पुऱ्या आपल्याला सावकाश सोडायच्या आहेत, अंगावर तेल उडलं नाही पाहिजे याची दक्षता घ्यायची आहे. थोड्याशा दाबल्या म्हणजे पुऱ्या फुगतात.
तुमच्याकडे मोठ्या झाऱ्या असेल तर या झाऱ्याने तुम्ही पुऱ्या काढल्या म्हणजे अतिरिक्तचं तेल कढईत पडून जातं. आपल्या मस्तपैकी मटार पुऱ्या तयार झालेल्या आहेत. त्यासोबत तुम्ही मी शेंगदाण्याची चटणी लसूण घालून दाखवलेली आहे, ती ठेवलेली आहे, त्याच्यासोबत खाऊ शकता, गुळासोबत खाऊ शकता. तसंच मी आत्ताच बिना तेलाचं लिंबू लो मिरचीचं लोणचं दाखवलं, त्यासोबत खाऊ शकतात. तसंच मी लिंबाचं तेल घालून लोणचं केलेलं आहे, त्यासोबत खाऊ शकता. दही आहे, दह्याबरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही तशाही खाऊ शकता. आणि अहो गरम गरम चहाबरोबर खाल्ले ना तर त्याची मजा तर काही औरच. दही खाताना मात्र असं घट्ट दही खायचं नाही आहे, त्याला थोडंसं घोटून घ्यायचं आहे मगच खायचं. होतं काय, घट्ट दही खाल्लं तर पचत नाही आणि आपल्याला त्रास होतो. पण तेच जर स्मॅश केलं ते तर त्यातली हवा वायू निघून जातो आणि दही पचायला हलकं होतं. आपल्या मस्तपैकी मटारच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुमच्याकडे किटी पार्टी आहे का, भिशी पार्टी आहे का? अहो मैत्रिणींना बनवून तुम्ही या पार्टीला पुऱ्या खाऊ घाला, मैत्रिणी तर खुशच होतील. शिवाय तुम्ही या टिफिनमध्ये नेऊ शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. तुम्हाला कुठे गावाला जायचं असेल किंवा सहलीला जायचं असेल, ह्या पुऱ्या तुम्ही दोन दिवस खराब होत नाही आहेत तर चांगल्या राहतात, तर तुम्ही ह्या पुऱ्या पण सोबत घेऊन जाऊ शकता. ह्याचा आस्वाद नक्की घ्यायचा आहे. आणि विशेष म्हणजे त्या चहाबरोबर पण खायला खूप छान लागतात. तर संध्याकाळी किंवा सकाळी मस्त गरम गरम चहाबरोबर याचा आस्वाद घ्यायचा आहे. दुसरं गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुम्हाला जर माझं प्रतिभा फिरोदिया किचन चॅनल आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की स सबस्क्राईब करायचं आहे. तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तर माझ्या रेसिपीला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.